संभाजीनगरमधून महत्त्वाची बातमी आहे. बोगस I A S Kalpana भागवतचे कारनामे आता समोर येऊ लागले आहेत. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान कनेक्शन समोर आलेल्या कल्पनानं महाराष्ट्रातील अनेकांची फसवणूक केल्याचं देखील समोर आलंय. तिनं छत्रपती संभाजीनगर, अमरावती, हिंगोली, अहिल्यानगरच्या अनेक नेत्यांना चक्क पद्मश्री मिळवून देते असं सांगत फसवलंय. त्यांच्याकडून पैसे देखील उकळले. तसंच नागपूरमधील एका नेत्याला राज्यसभेची ऑफर देत तिनं पैसे उकळल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. दिल्लीतून ताब्यात घेतलेल्या डिम्पी हरजाई हा कल्पना भागवतला पद्मश्री आणि राज्यसभा देण्याची ऑफर देत होता आणि ती पुढे कल्पना इतर लोकांना पद्मश्री आणि राज्यसभा देण्याचे ऑफर देत पैसे उकळत होती. आतापर्यंत पोलिसांनी कल्पना भागवतच्या संपर्कात असलेल्या अठ्ठावीस जणांना नोटीस बजावलेली आहे. या कल्पनाने हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडून देखील तब्बल एक लाख पंचेचाळीस हजार रुपये उकळले आहेत. तर बोगस I A S महिलेची प्रतिक्रिया N D T V मराठीवर आपण पाहतोय. मी कोणतंही खोटं काम केलं नाही असा दावा ही कल्पना भागवत करते.
काही पद्मश्री वगैरे मिळवून द्यायला मी काही एवढी मोठी आसामी.
ती स्वतःला I S अधिकारी सांगत होती आणि राम भद्राचार्य महाराज यांची शिष्य सांगत होती. मग त्यांनी काहीतरी मंदिराचा विषय होता आणि मग त्यांनी त्या संदर्भामध्ये त्या मंदिराला देणगी वगैरे देण्याच्या म्हणून, आता ते गरीब माणसं त्यांना काही होत नव्हतं, बाबा चला म्हणे आमच्या दादाकडे नेतो आणि मग तुम्हाला ते काहीतरी तुम्हाला मदत करतील, या दृष्टिकोनातून ते माझ्या गावी तिथं आले होते माझ्या घरी.
दरम्यान महिला I P S अधिकाऱ्यांच्या प्रकरणाची तातडीनं आणि स्वतंत्र चौकशी करण्यात येईल अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
महिला I A S अधिकारी त्यांनी अनेक लोकांची फसवणूक केली अशी माहिती समोर येत आहे.
नाही, त्यावर चौकशी करून कारवाई करू.
महिला I A S अधिकारी त्यांनी अनेक लोकांची फसवणूक केली अशी माहिती समोर येत आहे.
नाही, त्यावर चौकशी करून कारवाई करू.
आणि बातमीपत्रात अजूनही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला पाहायच्या आहेत, मात्र वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.